नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण वाक्यप्रचार व अर्थ भाग तीन पाहत आहोत. पहा, अग्निदिव्य करणे, कठीण कसोटीला उतरणे, अटकेपार झेंडा लावणे, फार मोठा पराक्रम गाजवणे, अठरा विश्व दारिद्र्य असणे, पराकोटीचे दारिद्र्य असणे, अडकित्त्यात सापडणे, पेचात सापडणे, अत्तराचे दिवे लावणे, भरपूर उधळपट्टी करणे, अन्नास जागणे, उपकार स्मरणे, अन्नास मोताद होणे, आत्यंतिक दारिद्र्यात जगणे, उपासमार होणे, अन्नास लावणे, उपजीविकेचे साधन मिळवून देणे, अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे, थोड्याशा यशाने चढून जाणे, आकांड तांडव करणे, रागाने आदळआपट करणे, आकाश ठेंगणे होणे, अतिशय आनंद होणे, आकाश पाताळ एक करणे, फार मोठ्याने आरडाओरड करून थैमान घालणे, आकाश फाटणे, चारी बाजूनी संकटे येणे, आकाशाला गवसणी घालणे, आवाक्याबाहेरची गोष्ट करण्याचा प्रयत्न करणे, आगीत तेल ओतणे, भांडण किंवा वाद विकोपाला जाईल असे करणे, आच लागणे, झळ लागणे, आपल्या पोळीवर तूप ओढणे म्हणजे काय तर दुसऱ्याचा मुळीच विचार न करता साधेल तेवढा स्वतःचाच फायदा करून घेणे, आभाळ कोसळणे, एकाएकी फार मोठे संकट येणे, इकडचा डोंगर तिकडे करणे, फार मोठे अवघड कार्य पार पडणे, उखळ पांढरे होणे, पुष्कळ फायदा होणे, उखाळ्या पाखाळ्या काढणे, एकमेकांचे उणे धुणे काढणे किंवा दोष देणे, उचलबांगडी करणे, एखाद्याला जबरदस्तीने हलवणे, उंटावरून शेळ्या हाकणे, मनापासून काम न करणे, उदक सोडणे, एखाद्या वस्तूवरील आप आपला हक्क सोडून देणे, उद्ध्वस्त होणे, नाश पावणे, उन्मळून पडणे, मुळासकट कोसळणे, उन्हाची लाही फुटणे, अतिशय कडक ऊन पडणे, उराशी बाळगणे, मनात जतन करून ठेवणे, उलटी अंबारी हाती येणे, भीक मागण्याची पाळी येणे, उलट्या हाताने कावळा न हाकणे सॉरी उष्ट्या हाताने कावळा न हाकणे, कधी कोणाला यकिंचितही मदत न करणे, ऊत येणे, अतिरेक होणे. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण वाक्यप्रचार भाग एक व वाक्यप्रचार भाग दोनमध्ये खूप सारे आपण वाक्यप्रचार पाहिले, त्याच्यातील काही रिपीटही झाले असतील, पण एकही तुमच्या हातून वाक्यप्रचार सुटू नये म्हणून हा मी पुन्हा व्हिडिओ बनवला आहे, ज्यामध्ये थोडे नवीनही वाक्यप्रचार ॲड झालेले आहेत. तर चला पुढचे पाहूयात. एक घाव दोन तुकडे करणे, ताबडतोब निर्णय घेऊन गोष्ट निकालात काढणे, अंगाची लाही लाही होणे, क्रोधाने क्षुब्ध होणे, अंगावर काटा उभा राहणे, भीतीने अंगावर शहारे येणे. अंगावर मूठभर मांस चढणे, धन्यता वाटणे. अंगाचा तिळपापड होणे, अतिशय संताप येणे. अंथरूण पाहून पाय पसरणे तर काय ऐपतीनुसार खर्च करणे. कणिक तिंबणे, खूप मार देणे. कपाळ फुटणे, दुर्दैव ओढवणे. कपाळमोक्ष होणे, मरण पावणे. कान फुंकणे, दुसऱ्याच्या मनात किल्मिष निर्माण करणे. कानावर पडणे, सहजगत्या माहीत होणे. कानावर हात ठेवणे, माहीत नसल्याचा बहाणा करणे. कान उघाडणी करणे, कडक शब्दात चूक दाखवून देणे. काखावर करणे, आपल्याजवळ काही नाही असे दाखवणे. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. कान टवकारून ऐकणे, अगदी लक्षपूर्वक ऐकणे. कायापालट होणे, स्वरूप पूर्णपणे बदलणे. काट्याने काटा काढणे, एका शत्रूच्या सहाय्याने दुसऱ्या शत्रूचा पराभव करणे. काट्याचा नायटा होणे, क्षुल्लक गोष्टीचा भयंकर परिणाम होणे. कावराबावरा होणे, बावरणे. काळजाचे पाणी पाणी होणे, अतिदुःखाने मन विदीर्ण होणे. कुत्रा हाल न खाणे, अतिशय वाईट स्थिती येणे. कंठस्नान घालणे, ठार मारणे. कंठशोष करणे, ओरडून गळा सुकवणे किंवा उगाच घसाफोड करून खूप समजावून सांगणे. कंबर कसणे, एखाद्या गोष्टीसाठी हिंमत करून तयार होणे. कुंपणाने शेत खाणे, ज्याच्यावर जबाबदारी आहे अशा विश्वा विश्वासातील माणसानेच फसविणे. केसाने गळा कापणे, वरकरणी प्रेम दाखवून कपटाने एखाद्याचा घात करणे. कोंबडे झुंजवणे, दुसऱ्याचे भांडण लावून आपण मजा पाहणे. कोपरापासून हात जोडणे, काहीही संबंध न राखण्याची इच्छा प्रकट करणे. त्यानंतर पहा, खडा टाकून पाहणे, अंदाज घेणे. खडे चारणे, शरण येण्यास भाग पाडणे. खापर फोडणे, एखाद्यावर निष्कारण ठपका ठेवणे. खाजवून खरूज काढणे, मुद्दाम भांडण उकरून काढणे. खाल्ल्या घरचे वासे मोजणे, उपकार करणाऱ्याचे वाईट चिंतने. खूनगाठ बांधणे, पक्के ध्यानात ठेवणे. खो घालणे, विघ्न निर्माण करणे. गर्भगळीत होणे, अतिशय घाबरणे. गळ्यात पडणे, त्याच्या आधीच आहे बघा गळ घालणे. गळ घालणे, अतिशय आग्रह करणे. गळ्यात पडणे, एखाद्याला खूपच भीड घालणे. गळ्याशी येणे, नुकसानीबाबत अतिरेक होणे. गाडी पुन्हा रुळावर येणे, चुकीच्या मार्गावरून पुन्हा पूर्ववत योग्य मार्गाला येणे. गुजराण करणे, निर्वाह करणे. गुण दाखवणे, नकली स्वभाव टाकून खरे स्वरूप प्र प्रकट करणे. गंगेत घोडे न्हाणे, कार्य तडीस गेल्यावर खूप समाधान वाटणे. गळ्यात धोंड पडणे, इच्छा नसताना जबाबदारी अंगावर पडणे. गाशा गुंडाळणे, एकाएकी निघून जाणे किंवा एकदम पसार होणे.
गौडबंगाल असणे, गूढ गोष्ट असणे, काहीतरी रहस्य हसणे असणे. घडा भरणे, विनाशकाळ जवळ येऊन ठेपणे. घर डोक्यावर घेणे, अतिशय गोंगाट करणे. घर धुवून नेणे, सर्वस्वी लुबाडणे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. घालून पाडून बोलणे, दुसऱ्याच्या मनाला लागेल असे बोलणे. घोडा मैदान जवळ असणे, एखाद्या गोष्टीबाबत कसोटीची वेळ जवळ येणे. घोडे मध्ये चढणे, प्रगतीत खंड पडणे. घोडे मारणे, नुकसान करणे. घोडे पुढे द दामटणे, स्वतःच्या फायद्यासाठी पुढे सरसावणे. घोडे पेंड खाणे, अडचण निर्माण होणे. चतुर्भुज होणे, लग्न करणे किंवा कैद होणे. चव्हाट्यावर आणणे, उघडकीस आणणे, जाहीर करणे. चंग बांधणे, निश्चय करणे. चार पैसे गाठीला बांधणे म्हणजे काय? थोडीफार बचत करणे. चारी दिशा मोकळ्या होणे, पूर्ण स्वातंत्र्य मिळणे. चौदावे रत्न दाखवणे, मार देणे. जमीनदोस्त होणे, पूर्णपणे नष्ट होणे. जंग जंग पछाडणे, निरनिराळ्या रीतीने प्रयत्न करणे, कमालीचा प्रयत्न करणे. जीवात जीव येणे, सॉरी, त्याआधीच आहे पहा. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बेजबाबदारपणे बोलणे. जीवात जीव येणे, काळजी नाहीशी होणे, पुन्हा धैर्य येणे. जीव भांड्यात पडणे, काळजी दूर होणे, हायसे वाटणे. अशा प्रकारे आज आपण खूप सारे वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ पाहिले. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.